आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यातील बदनापूर, जालना आणि भोकरदन या तीन विधानसभा मतदारसंघावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने दावा करण्यात आला आहे. तसेच महिला जर सक्षम मिळाली तर तिला आपण उमेदवारीसुद्धा देऊ, असे प्रतिपादन शिवसेनेच्या उपनेत्या तथा प्रवक्त्या sanjna ghadi यांनी आज जालन्यात केले. स्त्री शक्ती संवाद दौऱ्यानिमित्त त्या आज जालन्यात आल्या होत्या आणि महिलांची संघटना बांधण्यासाठी त्यांनी मेळावाही घेतला.
मॅडम, कशा संदर्भात दौरा आहे आज?
हा जालना भागातील हा दौरा आम्ही करतो आहे. जिल्ह्यातील आमच्या ज्या तीन विधानसभा आहेत या ठिकाणी महिला संघटन, आमची महिला आघाडी कशा पद्धतीने काम करते आहे, त्याच्या मजबूतीकरणासाठी आणखी काय करावं लागेल आणि भविष्यातली महिला म्हणून त्यांना काय आपल्याला दिशा द्यायची आहे, विधानसभेची रणनीती कुठल्या मुद्द्यांवर आणि कशा पद्धतीने आमच्या महिला आघाडीने पुढे घेऊन जायची आहे याची चर्चा व्हावी आणि संघटनात्मक बांधणी संदर्भात अधिक बळकटीकरण यावं हा हेतूने माननीय रश्मी वहिनी, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी हा दौरा आम्हाला आखून दिलेला आहे, स्त्री शक्ती संवाद दौरा. आणि या दौऱ्याकरता मी sanjna ghadi, शिवसेना उपनेता प्रवक्ता, माझ्याबरोबर अस्मिताताई आमच्या उपनेत्या आहेत, त्याचबरोबर सोनम जामसुतकरताई मुंबईच्या नगरसेविका आहेत, प्रियंका घाणेकरताई संपर्क संघटिका आहेत हिंगोलीच्या, अशा चार जणांचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे आणि आम्ही महिला आघाडीशी आमच्या संवाद साधणार आहोत. नेहमी नेते येऊन स्वतः बोलून निघून जातात, यावेळेला आम्ही त्यांना बोलायला देणार आहोत आणि त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या स्थानिक जिल्हा पातळीवरच्या काय समस्या आहेत, महिला सुरक्षिततेसंदर्भात काय विषय आहेत, या सगळ्या विषयांवर इथे चर्चा होणार आहे.
मॅडम, शिवसेनेचं जे काय राजकारण चालतं जालना जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत, आज एवढ्या जिथं महिला इथं दिसत आहेत, या महिला कधीही कुठल्या मोर्चात नसतात, कधी अधिवेशनात नसतात, तर मग आज एवढ्या जमल्यात, त्याचं काय कारण आहे?
हम्म हा हे बघा, शिवसेनेची महिला आघाडी या महिला नसतात असं आपण का म्हणताय मला माहित नाही, पण आम्ही ज्या ज्या वेळेला जिल्ह्याला
आम का म्हणतात तर मी प्रत्येक आघाडीत किंवा प्रत्येक तुमच्या मोर्चामध्ये मी स्वतः असतो, मी ते पाहतो, म्हणून मी एवढं कॉन्फिडेंटली तुम्हाला विचारतो.
हा म्हणजे मी मी तुम्ही जर म्हणताय की तुम्ही पत्रकार म्हणून पाहता तर एक महिला आघाडीची नेता म्हणून मी पण अखंड महाराष्ट्रभर फिरते. आजच मी सकाळी विचार करत होते, बीड लातूर माझं फिरायचं राहिलेलं आहे.
मी मी जालन्यापुरतं बोलतो, बीड लातूरचं नाही बोलतोय.
हा म्हणजे मला सांगायचं आहे की ही महिला आघाडी ज्या वेळेला आंदोलन असतात, मोर्चा असतात, या सगळ्यामध्ये तेवढ्याच तीव्रतेने सहभागी होत असते. आणि तुम्ही म्हणत असाल एक पत्रकार म्हणून आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आम्ही आपल्याला मानतो आणि समाजाचं एक पारदर्शक चित्र आम्ही आपण जर आमच्यासारख्या एका राजकीय पक्षाला दाखवत असाल तर याचाही विचार आम्ही गांभीर्याने करू आणि भविष्यामध्ये ही महिला आघाडी अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न करू. बघा, भाजपाच्या सुषमा स्वराज या जेव्हा महाराष्ट्रात आलेल्या तेव्हा त्या देखील मान्य करावं लागलं होतं की शिवसेनेची महिला आघाडी ही अत्यंत एक चांगली संघटना आहे आणि अशी ही संघटना जिला बाळासाहेबांनाही कायम जिच्यावर गर्व राहिलेला आहे, काही कारणाने तिच्यात शिथिलता आली असेल, तुमच्या मुद्द्याचं बोलते आता, हा
मी तुमचं नाव ठेवतच नाहीये, तुमचे सक्षम आहात.
माहिती भेटली नसेल, महिलांना माहिती भेटली नसेल तेव्हा नाही आले.
फक्त एक एक मिनिट, एक एक मिनिट. मी तुम्हाला नाव ठेवतच नाहीये, पण दिसत नाहीयेत हे आमचं ऑब्झर्वेशन आहे, त्याबद्दल मी बोलतोय.
येस, तर नक्कीच आम्ही त्या गोष्टीसाठी आम्ही त्यात तोच अभ्यास करायला आलोय सर. तुम्ही जर म्हणाल तर वास्तविकतेवर बोलूया आपण. जर अशी परिस्थिती जिल्ह्यात असेल तर या वास्तविकतेचाही आम्ही अभ्यास करू आणि संघटना महिला आघाडी अधिक प्रबळ करण्यासाठी आम्ही उपाययोजना आखू.
ही सगळी तयारी तुमची निवडणुकीच्या हिशोबानेच आहे. काय परिस्थिती आहे निवडणुकीत, कोणाला तिकीट मिळायची शक्यता आहे, काय आहे?
या गोष्टीवरती बोलण्याचा अधिकार आम्हाला नाही, आपल्यालाही कल्पना आहे माझं उत्तर काय असणार आहे. माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे या संदर्भात निर्णय घेतील. सध्या आम्हाला तीनही मतदारसंघ बदनापूर, जालना आणि भोकरदन तिन्ही मतदारसंघामध्ये तिथे काय आपली महिला शक्ती आहे आणि कशा पद्धतीने काम सुरू आहे याची माहिती त्यांनी घ्यायला सांगितलेली आहे. तिन्ही मतदारसंघ आम्ही हायलाईट केलेले आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही माहिती घेतोय आता.
बरं बरं संभाव्य उमेदवार कोण आहे?
मी बघा भरपूर अर्ज येत आहेत इकडे, आता कोण कोण अर्ज देऊन जातं या सगळ्यात काही अर्थ नाही. आमचे बॉस माननीय उद्धवसाहेब ठाकरे, माननीय आदित्यसाहेब ठाकरे या गोष्टीवरती संबंधित आमच्या नेत्यांशी चर्चा करतील आणि निर्णय घेतील.
एवढे जे अर्ज आले आहेत यामध्ये एखाद्या महिलेचा अर्ज आहे,
हां, हो, महिलांचा देखील अर्ज इथे आहे. मला नाव मला नाव घ्यायचं नाहीये.
त्याचा विचार कर. नाही, नाव मी पण नाही विचारणार तुम्हाला,
महिलांचा अर्ज आहे, स्वागतार्ह आहे, स्वागतार्ह आहे.
मी नाव पण नाही विचारणार, पण महिलांचा अर्ज आलेला आहे तर त्याचा विचार करणार आहात का तुम्ही?
बघा तुम्ही आता दोन किती विसंगती बोलताय. तुम्ही म्हणता इथे महिला दिसत नाही आणि तुम्ही आम्हाला तुम्ही एक एकदम ठोसपणे मला विचारताय की महिलांचा अर्ज आलाय का, म्हणजे आपल्याला लक्षात यायला पाहिजे शिवसेना हा असा पक्ष आहे, मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक असोत, त्या ठिकाणी महापौर असो, रिझर्वेशन नसताना महिलांना प्राधान्य देणारा आणि पन्नास टक्के ऑलरेडी नगरसेवक, तेहतीस टक्के नाही पन्नास टक्के महिला नगरसेवक तिथे ठेवणारा शिवसेना हा पक्ष आहे. इथे जर महिला आणि कॅपेबल महिलांचे अर्ज आले तर त्याचाही विचार करण्यात नक्की येईल आणि त्यांनाही त्या ठिकाणी उलट आम्हाला महिला राजकारणात हव्याच आहेत. पन्नास टक्के रिझर्वेशन जे होणार आहे त्यावेळेला रबर स्टॅम्प शिवसेनेकडून येणार नाहीत याची काळजी आम्ही घेणार आहोत. पुढच्या पाच वर्षांनी विधानसभेला सक्षम पहिल पर्याय पन्नास टक्के रिझर्वेशनमध्ये महिला नक्की तयार असेल.
चालेल, यावर्षी एखादा आमदार तुमचा महिलेचा मिळेल अशी अपेक्षा करूया.
नक्कीच नक्कीच.
Thank you.
दरम्यान sanjna ghadi यांच्यासोबत उपनेत्या अस्मिता गायकवाड, मुंबईच्या माजी नगरसेविका सोनम जामसुतकर, हिंगोलीच्या संपर्क संघटिका प्रियंका घाणेकर आदींची उपस्थिती होती. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.